अरे आले ना मग आपले पॅरा कमांडो विकी भाऊ. आजच्या व्हिडिओत सांगतो विकी भाऊ कसे आले, व्हिडिओ पुरा पहा. अदोगरच्या पार्टमध्ये मी आकाशदाला घ्यायला गेलतो, त्याला दिलं मी घरी सोडून आणि मी आलो आपल्या गणाच्या पाणीपुरी सेंटरवर. त्याला म्हणलं व्हिडिओ तर घेतो पण फुकट पाणीपुरी चारायला लागेल. अरे काहीच विषय नाही म्हणे, तयाच दुकान आहे. या रे बा कधीतरी आपल्या गणाच्या पाणीपुरी सेंटरला भेट द्यायले. तडून घरी जायसाठी निघलो, शिव्या भेटला आणि घरून बाहेर जाऊ राहिलो तो मी भेटला. बाकी आज ब्लॉगमध्ये कोणी सुटलोच नाही पाहिजे. आणि हे काय माझ्या भावानं तर दाढीच काढून टाकली. बाकी पोऱ्या शरीफ दिसू राहिला आता. आणि हा दा म्हणे मी त्या व्हिडिओ पाहत असतो. या दादा शिवमुद्रा नंबर 1 नावाचं पेज आहे इंस्टा, तेवढं फॉलो घ्यायचा करून. तेवढ्यातच डीजे बी आला. मग काय नाचा रे पाहिजा बाबा खरं नाचतान. आता विकी भाऊ लय दिवसाबाद येऊ राहिले ते, तर फटाके गिटाक्याचं नियोजन करणं चालूच होतं. सर्व गाव एकदम आतुरतेनं वाट पाहत जाय. तेवढ्यात मारली ना बा खतरनाक पैकी एंट्री. गाडी गावात आल्या आल्या गावात त्याचा उत्साह एवढा वाढला की फटाक्या गिटाक्या सगळे खुश झाले रे बा. आणि हे कार बा विकी भाऊ गाडीत दिसल्या दिसल्या डायरेक्ट झुंबडच पडली. तसंच आपल्या तेजसनं डायरेक्ट विकी भाऊला खांद्यावर घेतलं आणि डायरेक्ट आणलं डीजे जवळ. सगळ्यात पहिले धमाका पडून स्वागत झालं आणि मग त्याच्या हाती दिली जादुई बंदूक. मग काय भंगाल फिरत ना ते बंदूक, तिच्यामध्ये का कोणी आला की जाईला. आणि विकी भाऊला खाकी भेटली, हे लय मोठी गोष्ट झाली गावासाठी बी आणि त्याच्यासाठी बी. आणि हे वर्दी बी अशी तशी भेटत नसते, त्याच्यासाठी मेहनत करावं लागते.
आज कमाएंगा तो कल बैठकर खाएंगा.
हे पब्लिक पाहून घ्या एकदा, नादच नाही करायचा भाऊ. आता नाचा रे. आणि इकडे विकी भाऊच्या हाती हा लाल भडक धुळा द्यायला बा कोणतरी. मी इकडे रस्त्याने चालला जाऊ, मंगेश पाटील मला व्हिडिओ घेजो. मी आता काहीच विषय नाही, फक्त हाय करा. तरी इकडे आपल्या विकी भाऊच्या हातचा धुवा खतम व्हायला नावच नाही घेत जाय. आणि त्याचा एवढा धुरळा झालता की बेकार काम बा, जसं काही पेटलं. तटून आम्ही सर्कस पारावर पोहोचलो. विकी भाऊन अगरबत्ती लावली, दर्शन घेतलं. पारावरून खाली पाहतो तर एवढी गर्दी रे बा की बेकारच काम. आजच्यासाठी एवढं सांगायचं लय काय काय आहे, पण आता एका व्हिडिओ सांगणं शक्य नाही. तर आपण आता भेटू पुढच्या पार्टमध्ये, ते लोक फॉलो करून घे जा. अरे नक्की फॉलो करजा बरं बा, भूलता नाही आता तुम्ही.